दादा, आपला परिचय द्याल छोटा?
माझं नाव रोहित नागेंद्र पाटील,
हां.
ॲट पोस्ट शिरगुप्पी, तालुका कागवाड, डिस्ट्रिक्ट बेलगाव.
दादा, एवढ्या लांबून आलात आणि या भारतमामा मळगे यांच्या गोट्यास भेट दिली, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक मी आभार मानतो.
हां, thank.
दादा, आपला परिचय?
माझं नाव गौडाप्पा गजानन पाटील, खटाव.
दादा, इकडे येण्याचं कारण काय आज? सर?
काय तुम्हाला लई दिवसाला भेट द्यायचं म्हणून म्हणत होतो.
बरं.
आम्हाला शक्य झालं नव्हतं, एकदा यावं म्हणून आम्ही भेट देण्यासाठी तुमच्या गोट्याला आलो.
Khillar Shetkari Shaan परिवार पुन्हा आभार आहे तुमचा, इथंपर्यंत आलात आणि उशीर झालात तरी उशीर झाला म्हणून वगैरे कारणं सांगितली नाहीत, पण तुम्ही इथं पोचलात त्याचा आनंद आहे मला.
Thank you.
कारण तू
सगळ्यात सगळ्यात म्हणजे तुमचं मोठी गाई, काय नाव तिचं?
हां वाघीण,
हां, तिला बघण्यासाठी आवर्जून इथे या त्यासाठी आलं, खास बघण्यात.
खास बघण्यासाठी. बरं, तिला जसं बघितलं तिची पैदास कशी वाटली?
हां, पैदास बी चांगली वाटली आणि ते मूळ मूळ कुठल्या लाईनचं आहे ते सगळं माहिती आम्हाला दिला. ते सगळं पूर्ण माहिती ऐकल्यानंतर आम्हाला जे काय तुमचं पैदास जे का पैदा झालेला आहे, सगळ्यात आकर्षक पैदास आहे ते तुमच्या गोठ्यामध्ये.
हं. दादा, तुम्हाला इथं पोचल्यानंतर आलेला अनुभव?
मला ते तुमचे मोठी गाय जी आहे वाघीण, ते गाई म्हटलं तर परत एकदा आपल्याला ते कारजळ कामानाच्या जे लाईनची आपल्याला आवड जास्त आहे, मला वैयक्तिक.
बरं. हं, हं, हं.
मग परत ते आपल्याला प्रूव्ह झालं की हे गाईचं काय क्वालिटी ब्रीडिंगमध्ये आहे ती.
प्रो झालं,
हा, ते लाईनची
आत्मविश्वासात वाढ झाली परत.
आत्मविश्वासात वाढ झाली.
बरं. तिच्या क्वालिटीची जसं तुम्हाला म्हणजे ॲनालिसिस झाला तसं तिच्या पैदाशीचा काय ॲनालिसिस झाला?
नाही, पैदासमध्ये पण बऱ्यापैकी त्याचं सेम कॉपीच आहे सगळं.
बरं.
कॅरी फॉरवर्ड चांगलं करते ती लाईन.
अं, काय पॉझिटिव्ह पॉईंट केलेत का? म्हणजे नेक्स्ट व्हर्जन आपण म्हणतो ना,
हा, नाही, शंभर टक्के पॉझिटिव्ह पॉईंट केले. नेक्स्ट व्हर्जन शंभर टक्के पॉझिटिव्ह आहे. जे कालवड आता ते हे तुम्ही दाखवलं ते तेच गायचं ना?
दिव्या.
हा, दिव्य भरपूर बेस्ट आहे तो.
हां, मग त्यांच्या कानामध्ये, त्यांच्या शिंगात किंवा जो आता सध्या याचं नाव राजे आहे, मग याच्यात काय बदल होऊन आलाय का नेक्स्ट व्हर्जन कानामध्ये वगैरे?
हां, नाही, कानामध्ये,
कानामध्ये बदल झाला आहे, शेपटामध्ये बदल झाला आहे.
शेपटामध्ये बरोबर आहे.
झालाय.
परत त्यांच्या शरीरामध्ये जे पाठीचा कणा आहे त्यात पाठीचा कणा ते त्याचं रुंदी वाढली आहे.
हं, हं. बर. शे
टोटल ब्युटी चेंज झालंय बघ.
त्याच्यानंतर त्याचं स्किन क्वालिटी, ते सिद्धापूर लाईनमध्ये स्किन क्वालिटी जरा थोडा लहान असताना किंवा त्या वय वाढत्या वयामध्ये थोडं जरा जाडपणा वाढतो, त्यामध्ये आता ह्या वासरामध्ये इम्प्रूव्ह होऊन ते त्याचं स्किन क्वालिटी बी चांगली लागली आता.
हां हां. अ, दादा, सिद्धापूर लाईनची माहिती कधी कशी लागली किंवा सिद्धापूर लाईनबद्दल काय?
सिद्धापूर लाईन मे मेन आम्हाला सिद्धापूर लाईन कळालं ते तुमच्याकडून कळालं, राजमळगे साहेबांच्याकडून.
खरं?
खरं आम्हाला सिद्धापूर लाईन म्हणजे आम्हाला त्याबद्दल काय माहिती नव्हतं.
बरं.
जे सिद्धापूर लाईनचं जे काय हे आहे ते सगळं तुमच्या ह्याच्यातून आम्हाला
किती वर्ष झालं साधारण?
साधारण आम्हाला खिलार क्षेत्रामध्ये उतरून आम्ही एक सात आठ वर्ष झालं जास्तीत जास्त.
बर.
आमचं शिक्षण वगैरे संपूर्ण म्हणजे सात आठ वर्षामध्ये फर्स्ट टाइम सिद्धापूर लाईनचं आम्हाला माहिती मिळालं तुमच्याकडून.
दादा तुम्ही काय सांगू शकाल सिद्धापूर लाईनबद्दल?
नाही, सिद्धापूर लाईन हे ॲक्च्युली कामनाथ लाईनचंच नेक्स्ट म्हटलं तर लाईन आहे हे. ते फॉरवर्ड करून चाललं आहे ते रक्त जे आहे त्याचं बेस्ट लाईन आहे.
हं, हं. बर. हं.
आणि हे तुम्ही कायम त्या त्या लाईनवरच तुम्ही फक्त काम करून त्याचा रिझल्ट पण लोकांनापर्यंत तुम्ही दाखवले असेल.
दाखवलं.
बरं.
दादा, अशी गोष्ट अगोदर कधी घडली होती? तुम्ही जे इथं व्यक्त झालात त्या गोष्टीवर काम केलंय आणि ते सिद्ध करून दाखवलंय.
नाही नाही दादा, नाही नाही नाही, आता बघायला सुद्धा नाही ते लाईनचे जे जुने लाईनची गाई आहे तसलं पण तुमच्याकडे आहे ते कारजळ लाईनचे वगैरे.
बर.
फक्त गाय तेवढंच देखणं नाही तर त्याचं वासरं पण रिझल्ट पण बेस्ट आहे ते.
मग याचा गोरगरिबांना म्हणा, शेतकऱ्यांना म्हणा किंवा खिलार गाई पालकांना म्हणा किंवा नवीन खिलार प्रेमींना, तरुण वर्गांना खरंच काहीतरी शिकण्यासारखं आहे का?
शंभर टक्के
शंभर टक्के शिकण्यासारखं. शंभर
शंभर टक्के
म्हणजे समजा या सर्व गोष्टीकडं किंवा या धडपडीकडं किंवा या चॅनलच्या माध्यमातून ज्या व्हिडिओ प्रदर्शित केल्या या खाणीच्या बाबतीत म्हणा किंवा भेटीच्या बाबतीत म्हणा, जर या नवीन तरुण वर्गाने बघितल्या तर योग्य ट्रॅक भेटेल का त्यांना?
शंभर टक्के.
शंभर टक्के भेटेल. सिद्धापूर लाईनचं जे मेन बघायचं झालं तर तुमच्या गाईचं उदाहरण म्हणून तुमच्या गाई येऊन बघावं ते कोणी
आणि जे आता ज्यांना ज्यांना जे लाईनची आवड आहे ते तुमचं एक रोल मॉडेल म्हणून घेऊन ते लाईनमध्ये त्यांनी हे टाईपमध्ये काम करायला पाहिजे.
हां.
जे आता तुम्ही सांगितलं की लाईन ब्रिडिंग केलं आहे ते वाघीण गाईला परत तुम्ही तुमचं ह्याचं तांडूर राजा भरून हे रिझल्ट जे अपडेट केलं आहे ते टॉपचंच काम आहे. ते तसंच सगळं लाईनमध्ये त्यांनी ज्यांना ज्यांना आवड आहे जे लाईनची ते करावं.
पण दादा ते ब्रीडिंग करताना बरेच विरोध होता मला,
हां, कुठलं? हां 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 ह्या ह्या गाईचं
नाही समाजातून.
विरोध होता तरी सुद्धा तुम्हाला त्यामध्ये विशेष काय तर वाटलं म्हणताना त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह केला तो.
नाही, आता रिझल्ट तुमच्याकडे आहे म्हटल्यावर आता तुम्ही प्रूव्हन झालाय, काय अडचण नाही. आता आम्ही म्हणतोय ते समोर रिझल्ट आहे ना. आता लाईन ब्रिडिंगला बेस्ट रिझल्ट आहे तुमच्याकडे.
ठीक आहे दादा, तुम्ही व्यक्त झालात मनापासून आणि जे जगाच्या कल्याणासाठी जे पाहिजे होतं आता ते शेवटी त्यांनी घ्यायचं का न घ्यायचं ठरवायचं, आपण जे करायचं ते करतोय आपण.
बरोबर.
बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
नमस्कार.
यानंतर खिलार शेतकरी शान परिवारची भेट होईल तुमच्या घरी, कारण खूप दिवसापासून पेंडिंग आहे ती सुद्धा भेट. आणि तुम
या की दादा अवश्य.
या या सर, एकदा एक
तुमचा सोन्या हा मी जतमध्ये बघितला होता त्यावेळेला, आणि त्याच्या अगोदर मला वाटतं बघितलं नाही.
हां, नाही नाही, तुम्ही नाही बघितलं असेल. एकदम तीन महिन्याचं होतं तेव्हा तुम्ही एकदा घरी येऊन अपलोड केलंय तुम्ही चॅनलवरती.
केलाय का?
हां, तीन महिन्याचं होतं फोन तेव्हा.
आभारी आहे ती आठवण काढली किंवा ती व्यक्त झालात किंवा ते तुमच्या लक्षात आहे.
तीन महिन्याचा फोन असताना तुम्ही तुमच्या चॅनलला अपलोड केलाय तेव्हा एव्हरेज दिसत होता फोन लई, तेव्हा तुम्ही अपलोड केलंय.
बर. हां. बर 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 ठीक आहे दादा. आता गाई रेतांसाठी चालू आहे तो सोन्या.
हा, सोन्या चालू आहे.
बरं, आणि सोन्याबद्दल काय माहिती सांगाल तुमच्या?
अं, नाही, सोन्या आता तर त- ते पण आपण चांगलं जास्त आईकडूनच आपण ते त्या आईचंच त्या गाईचंच आपण ठेवायचं म्हणून ते सहा सात सहा सात जनरेशन तर प्रूव्हन आहे आमच्याकडं.
बरं.
ते कारजळ कामानाचंच लाईनची आई आहे त्याची, म्हणून आपल्याला तेच गाईचंच, कारण एका गाई दहा ते पंधरा वेत देऊ शकते आपल्याला, पण एक बैल हजारो रिझल्ट देऊ शकते.
हं, हं. हं, हं.
म्हणून ते आईचं जे रिझल्ट आपण ऑलरेडी पहिला पण बघितलेलो, मग त्याच्यापासूनच आपल्याला त्याचं ब्रीडिंग करायचं आणि आपल्या भागात किंवा आपल्या गोटीत जे एव्हरेजमध्ये पण गाई आहेत त्यांचं रिझल्ट सुधारण्यासाठी ते आपण ठेवलं आहे बघा.
अ, दादा, खिलार शेतकरी शान परिवारनं तुमच्या सोन्याकडून गायी भरवण्यासाठी म्हणजे अ, मार्गदर्शन सल्ला केलेला होता. तिथं शेतकरी वगैरे आले होते का? काही उदाहरणं आहेत का?
नाही नाही आले तर आले तिथं भोसेवरनं त्यांनी गाई भरपूर आले.
आलेत का? बरं. अ, मी सांग कोल्हापूरमधून शिरोळमधून एक गाय पाठवली होती, पहिला कालवड.
हां, पाठवा आलं आले, भरपूर गाई आल्यात तुमच्या सांगितलं.
ती आली होती व रिटर्न झाली ना?
हां हां, रेतन झाल्यात, कन्सिव्ह पण आहेत.
ठीक, कारण का त्या गाईकडून जर अपेक्षा आहे त्या कालवडीकडून, कारण ती मी स्वतः जाऊन बघून आलो होतो.
हां हां हां.
ठीक आहे दादा, धन्यवाद. भेटू आपण अ, पुढील वेळेला आणि त्यावेळेला जे का जो काय अभ्यास आहे तो सविस्तर अजून आपण त्या तरुण वर्गाच्या जनजागृतीसाठी आपण वापरूया. धन्यवाद. धन्यवाद दादा.